नमस्कार, आरसुन वुड्स मधील आशिष मित्तल आणि आणखी एकदा एक उत्कृष्ट आणि उत्कृष्ट नमुना. क्लासिक कारण झुला स्विंग ही एक शास्त्रीय वस्तू आहे. हे वर्षानुवर्षे वापरात आहे आणि हे असे काहीतरी आहे जे कधीही शैलीबाहेर जाणार नाही. जिथे तुम्ही अशी वस्तू ठेवता ती त्या जागेला एक वेगळाच लुक देते. ती एक स्वतंत्र वस्तू असू शकते किंवा ती सोफ्यासह लिव्हिंग रूमच्या फर्निचर सोबत जाऊ शकते किंवा ते लॉबी किंवा इंटिरियर म्हणून काम करू शकते, जिथे तुम्हाला ते वापरायचे आहे. मी तुम्हाला येथे दाखवत असलेली रचना आणि काम, कोरीव काम ज्यासाठी आम्ही प्रसिद्ध आहोत आणि आम्ही एका वेगळ्या पातळीवर नेले आहे. मी हे म्हणत आहे कारण असे बरेच ग्राहक आहेत ज्यांनी आम्हाला स्वतः सांगितले आहे की जाळपोळ यूट्यूब, पिंटरेस्ट, इंस्टाग्राम, क्वोरावर या सामग्रीची जाहिरात करत असल्यापासून इतर अनेक प्लॅटफॉर्मवर आणि काम आता इतके दिसत आहे की लोकांना ते पुन्हा आवडू लागले आहे. आणि असे बरेच लोक आहेत जे या उद्योगात कार्यरत आहेत. त्यांना अधिक व्यवसाय, अधिक काम मिळत आहे आणि आम्ही असे सुंदर तुकडे तयार करत आहोत. हा एक 7 फूट बाहेर आणि बाहेर आहे. उंची 7.5 फूट. समोर ते मागचा खांब 42 इंच 3.5 फूट क्षेत्र व्यापलेला आहे आणि एकंदरीत पूर्ण काम पाहिल्यास मोरांचे कोरीव काम, खांब, रचना, खांबावरील हत्ती आणि रचना हेच आरसेनचे काम सांगते. ते सोपे काम नाही. यासाठी वर्षानुवर्षे अनुभव आणि बराच वेळ आवश्यक आहे कारण प्रत्येक तुकडा हस्तकला आहे. हे हाताने डिझाईन केलेले आहे, नंतर लाकडावर तयार केले आहे, मग एक संपूर्ण रचना तयार केली जाते. आणि स्विंगची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे ताकद. वजन धरण्यासाठी ते खूप मजबूत असावे लागते. जर युनिटवर 2 किंवा 3 लोक बसले असतील तर साधारणपणे ज्या प्रकारचे वजन आवश्यक आहे, अशा प्रकारचे वजन ठेवण्यासाठी ते पुरेसे मजबूत असले पाहिजे. म्हणून आमच्याकडे येथे मजबूत पितळी साखळ्या आहेत. वरच्या बाजूला एक घन लाकूड खांब आहे ज्यामध्ये चांगले वजन धरता येईल आणि नंतर संपूर्ण रचना या युनिटवर जे काही दिसते ते घन सागवान लाकूड आहे आणि नंतर अटिक गोल्ड हायलाइटिंगसह तिहेरी सावली. यामुळे आम्हाला आम्ही पूर्वी तयार केलेल्यापेक्षा पूर्ण वेगळे स्वरूप दिले आहे. आम्ही हे वूड फिनिशमध्ये बनवले आहे. मला वाटतं युकेला गेलेल्या प्राचीन सोन्यात आम्ही हे बनवले आहे आणि हा बिहारच्या पाटणाला जाणार आहे.
तुम्ही भारतात किंवा भारताबाहेर कुठेही असाल, तुम्ही आमच्याशी संपर्क साधू शकता आणि आम्ही तुमच्या गरजेनुसार, तुमच्या आवडीनुसार, आकार, डिझाईन, रंग, फॅब्रिक्स यानुसार वस्तू बनवू शकतो. तुम्हाला वेगळ्या रंगाचे फॅब्रिक हवे असल्यास आम्हाला कळवा. आम्ही ते देखील देऊ आणि आम्ही तुम्हाला पर्याय दाखवू. सर्व काही तुमच्यासाठी डिझाईन केलेले, सानुकूलित, बेस्पोक आहे. आपण निवडले आणि आपल्या ठिकाणी वितरित केले. आम्हाला वेबसाईटवर शेकडो आणि शेकडो प्रशस्तीपत्रे मिळाली आहेत, जिथे आम्ही केलेले आणि जगभरात वितरित केलेले काम तुम्ही पाहू शकता. तुम्हाला तिथून काही आवडल्यास नंबर येथे आहे, किरकोळ येथे आहे. व्हॉट्सॲप, टेलिग्राम, इंस्टाग्राम, फोन. तुम्हाला आमच्याशी संपर्क साधायचा असेल तर आम्ही उपलब्ध आहोत. आम्ही आवश्यकतेवर चर्चा करू शकतो आणि तुम्हाला किमती देऊ शकतो. आशा आहे की तुम्हाला आमचे कार्य आवडले असेल. कोणतेही प्रश्न, टिप्पण्या, प्रतिक्रिया कृपया आम्हाला कळवा. धन्यवाद. धन्यवाद.